नमस्कार मंडळी, तुमचं साखरे फॅमिली ब्लॉग्समध्ये खूप मनापासून स्वागत बरं का. इथं ब्लॉगला मी जरा उशिरा सुरुवात केली, नाश्ता करत होती. नाश्ता म्हणजे छान असा उपमा बनवत होती. उपमा, उपीट, सांजा तुम्ही काहीही म्हणू शकतात. त्याच्यासाठी मी इकडे सामग्री काढत होती. म्हटलं चला नाश्ता बनवत आहे तर तुम्हालाही शेअर करूया मी कसा बनवते काय. तुम्ही पण नक्की ट्राय करा बरं का. मी इथे कांदे घेतले 2, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आपल्याला ते एकदम बारीक कापायचं आहे. टोमॅटो आणि कांदा जितकं बारीक कापता येईल तितकं कापा. जाडसर ठेवलं ना की ते दाताखाली लागतं, बरं नाही लागत बरं का. इकडे ना मिरच्या जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरच्यांचं वाढू शकता. त्याच्यामुळे मी 2-3च घेतल्या, तुम्ही अजूनही मिरच्या घेऊ शकतात. इकडे काय मी असं सगळं बारीक कापून घेतलं आहे. त्याच्यानंतर आहे ना 1 कप रवा आणि ना मी ते उडदाची डाळ घेतली होती थोडीशी, ती अशी स्वच्छ धुवून घेतली. उडदाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही तिथे ना मुगाची डाळ पण घेऊ शकता बरं का. मग काय गॅसवर मस्त कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आणि रवा भाजून घ्यायचा. रवा भाजायचाच म्हणजे ना त्याचा कच्चापणा चांगला काढून घ्यायचा. रवा छान असा लालसर जास्त नाही भाजायचा, पण मग थोडासा भाजून घ्या. कारण काय होतं ना, रवा भाजला ना तर त्याचे जे वेळेस आपण रवा बनवतो म्हणजे उपमा बनवतो त्यावेळेस त्याचे गठुडे नाही होत. इकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. उपम्यामध्ये गरम पाणी मी वापरते, तुम्ही थंडही वापरू शकता. थंड फक्त एवढंच एका रवा शिजायला वेळ लागतो. गरम पाणी वापरल्याने रवा पटकन शिजतो. मग काय रवा काढून घेतला, कढईत तेल घातलं, 3 उबळ्या जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. मिरच्या आहे ना त्या छान असं तळून द्यायचा, तिखटपणा तेलात आहे ना मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून उपमा एकदम छान लागतो. कांदा घातला, कांदा काय छान गोल्डन असा होऊन द्यायचा. मग टोमॅटो ॲड करायचा. टोमॅटो ॲड करून चांगला एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचा. हळद घातली, तुम्ही लाल तिखटही घालू शकता बरं का. त्याच्यानंतर ती जी डाळ आपण भिजवलेली होती ती घातली आणि ती चांगली परतून घेतली. मी कमीत कमी ते 1-2 मिनटं आहे ना आपल्याला ती डाळ वगैरे सामग्री परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला जे पाणी आहे ते घालायचं आहे. पाणी घालण्याचा एक अंदाज असा आहे की तुम्ही जितका रवा घेतला म्हणजे 1 कप रवा घेतला तर तुम्ही 2 कप पाणी घालू शकतात आणि थोडंसं त्याच्यावर पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्ध्याला एकदमच कमी, कारण काय आहे ना रवा चांगला शिजतो. इकडे छान पाणी घालून घेतलं, कोथिंबीर घातली, मीठ घालून घेतलं आणि ते उकळी येण्यासाठी मी ठेवलं. उकळी आली ना आपण असा रवा टाकून घेत आहे. रवा टाकताना ना खाली चमचा चालूच ठेवायचा, जेणेकरून ना आपलं जे गठुडे होणार नाही. गठुडे शक्यतो रवा भाजला ना होतच नाही, मग त्याच्यामुळे टेन्शन राहत नाही. इकडे 1-2 मिनटं मी झाकण ठेवून दिलं. असा रवा आपला छान फुसफुशीत लवकर शिजतो. शिजून झाला आहे, पण तरी पण आपण अजून 2 मिनटं झाकण ठेवून देणार, म्हणजे रवा आपला परफेक्ट रेडी होतो.
इकडे बघू शकता तर झाकण ठेवलं आणि आपला रवा छान असा रेडी झाला आहे. मी छान टेस्ट करत होती बरं का. रवा एकदमच खरंच सुंदर झाला होता. शक्यतो नाश्ता आहे ना असा होत नाही, सुट्टी असली का तरच आमच्याकडे नाश्ता होतो आणि असं कधीतरी अशा वस्तू खायला खूपच चांगलं वाटतं. मग काय नंतर पुढच्या कामाची सुरुवात झाली. जे नाश्ता झाला आहे, पोटा पाण्याची सोय झाली, मग आता भांडे वगैरे आवरायचे. भांडे ते झाल्यानंतर मी एक ठरवलेलं होतं आज चांगला असा आराम करायचा, कारण कसं आहे ना 2-3 दिवसापासून जास्त प्रमाणातच धावपळ होत होती, आराम काय होतच नव्हता आज, त्याच्यामुळे तेच करायचं होतं. भांडे वगैरे घासले ना आराम केला. मी डायरेक्ट संध्याकाळी असंच मग आमच्या शिवची फरमाईश होती की मम्मा मॅगी खायची म्हणून खूपच चालू होतं. आम्ही शक्यतो असं काही देत नाही, पण मग त्याची खूपच इच्छा झाली तर मग करत होती. इकडे बघू शकता ती मॅगी करत होती, त्याच्यामुळे आमच्या शिवची खुशी काहीतरी गगनातच होती. तुम्हाला जे नाही ते सर्व काही करून दाखवत होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.